आदेश इथं छत्रपती शिवाजी महाराजांना अगदी दंडवत घालून दर्शन घेतोय. हे पाहून आम्हाला कौतुक वाटत होतं, कारण आम्ही त्याला काही सांगितलं नव्हतं की दर्शन घे वगैरे म्हणून. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तुम्हा सर्वांना Diwali च्या खूप खूप शुभेच्छा. अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आज वसुबारस आहे आणि आज Diwali चा पहिला दिवस. इथे सासूबाईंनी गवळणी घातलेली आहेत, रांगोळी काढली आणि फक्त मी पूजा केलेली. ताक करायला लागलेली गवळण, नंतर लेकूरवाळी गवळण, तिची मुलं, असं त्यांनी केलेलं आहे. गावाकडे सहज शेण उपलब्ध होतं, पण शहरात गवळणीसाठी शेण पण विकत आणावं लागतं, तेही खूप लांब जाऊन. जवळ सहजासहजी इथं कुठे मिळालं नाही म्हणून आम्ही इथं वाखरीला जाऊन शेण आणलेलं आहे. इथं मुलांनी किल्ला बनवलेला आहे. बराच वेळा मोडला, एक म्हणत होता असं करायचा तर दुसरं म्हणत होता असं करायचा, भांडण पण केलं, त्यानंतर मिळून किल्ला बनवला त्यांनी. पण किल्ला खूप छान बनवलेला आहे. ते सजावट वगैरे त्यांनी एकदम सुंदर केलेली आहे. आणि साईडला विटा आणि माती ही लाल माती जाऊन त्यांनी आणली. तर डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे करत होते आणि आदेशचं सारखं मध्ये मध्ये लुडबुड चालू होतं, सारखं सामान घ्यायचं दुसरीकडे नेऊन टाकायचं.
इथं आळीव टाकलंय ना एंट्री. इथं बायका पाणी घेऊन चाललेत आणि इथं हे दोन कोण आहेत? तर हा पहिलवान कुस्ती कुस्ती चालू आहे का इथं?
पैलवान. हा.
इथं घर केलंय का? पाणी कशाला ठेवलंय रे इथे?
विहीर आहे.
विहीर केले का? आणि पलीकडं मंदिर, इकडं गुहा केले का?
हा.
जंगल जंगल आहे का गुफा केली?
हा. गुफा केली.
गुफा केली. पहारेकरी.
नंतर तर काय आदेशने किल्ल्यावर ठेवलेले जे छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांची मूर्ती ती आणली आणि वाकून वाकून इथं दंडवत घालून नमस्कार चालू आहे. पण याला कोणी सांगितलेलंही नव्हते नमस्कार करायला. नंतर देवाला दिवा लावला आणि संध्याकाळी दिवे लावले.
दर्जानवी ठेव इथं, ठेव इथं, खाली ठेव, खाली.
असं गाळ्याच्या कशी ठेवू का?
हा.
संध्याकाळ झाली, दिवे लावले, सगळीकडे कसं गजगज वाटत होतं आणि बाहेरून फटाक्याचे आवाज पण येत होते. इथं मला दिवे लावायला मुलांनी खूप मदत केली. मला कामामध्ये आज त्यांची खरंच खूप मदत झाली. या निमित्ताने हे सर्व शिकत होते, याचं हे सर्व बघून समाधानी वाटत होतं. गवळणी केल्या होत्या तिथंही दिवा लावला आणि नंतर सर्व बाजूला इथं दिवे लावले, मी तुम्हाला दाखवते. एकदम लक्क प्रकाश पडला होता.
नंतर किल्ल्यावरही इथं दिवे लावले. हे मुलांनी काम केलं होतं. इथं फटाक्या वाजवायचं काम चालू आहे इथं जान्हवीचं. इथं पूजा करायची होती म्हणून मी अगोदरच फरशी वगैरे इथं पुसून घेतली होती.
Diwali चा पहिला दिवस वसुबारसने Diwali च्या उत्सवाला सुरुवात होते. हा सण गाय आणि वासरू यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. गोमातेचे पूजन करून वसुबारस सण साजरा केला जातो. या दिवशी उपवास केला जातो. गाईला हरभरे, मूग, मोड आलेले किंवा गूळ, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवलं जातं. काही भागामध्ये बाजरीची भाकरी आणि राळ्याचा तांदळाचा भात ह्या नैवेद्य म्हणून दाखवला जातो. उपवास हा बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग खाऊन सोडला जातो. त्या दिवशी गहू आणि मूग हे खाल्लं जात नाही.
पानाचा विडा ठेवला. फुलं अंगणातील झाडाची अगोदरच तोडून ठेवली होती. दिवा आणि अगरबत्ती लावली. इथं माझी पूजा झाली आहे. थांबा, तुम्हाला जवळून दाखवते. नंतर मी कहाणी वाचली.
नगरमध्ये एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. गाई, म्हशी, गव्हाळी, मुगाळी, गुरे, वासरे होती. पुढे अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी सकाळी म्हातारी उठली. शेतावर जाऊ लागली. सुनेने हाक मारली. सून म्हणाली, काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, तू माडीवर जा. गहू मुगाचे दाणे काढून ठेव, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव, असे सांगून निघून गेली. मग गोट्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली. सासू घरी आली. सुनेने ताट वाढलं. सासूने पाहिलं, तांबडं मांस दिसले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. ती तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, सुनेच्या हातून नकळत चूक झाली, तिला याची क्षमा कर. गायीची वासरे जिवंत कर. असे न होईल तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन, असा निश्चय करून देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा निश्चय पाहिला. संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवास चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने काय केले? गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला तसा सर्वांना आनंद झाला. नंतर आपण जेवली, आनंदी झाली, तसे तुम्ही आम्ही होऊ. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारी, पिंपळाच्या द्वारी, गायीच्या गोटी सफळ संपूर्ण.